सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंदिरानगर बोगदा येथे झालेल्या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर आता दोनही गटांनी परस्परांविरोधात जीवे ठार मारण्याच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणी दोन महिलांसह विधानसभा निवडणूक लढवलेल्या एका राजकीय पक्षाच्या नेत्याच्या नातेवाईकाला अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि दीपक कपिले यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संशयित दीपक उर्फ रोहित गोरडे, मयुरी गोरडे, ऐश्वर्य भुजल यांनी महामार्गावरील एका हॉटेलजवळ बोलावून घेतलं. संशयित रोहित गोरडे यांना जुन्या भांडणाची कुरापत काढून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. मागच्या वेळी तू वाचला, तुझा आता कामच वाजवतो असं बोलून शस्त्रानं हल्ला करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मयुरी गोरडे यांच्या तक्रारीनुसार संशयित दीपक कपिले, दिगंबर उर्फ दत्ता अंधळे यांनी गोरडे यांचे पती रोहित गोरडे, ऐश्वर्या भुजल हे इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकजवळील एका हॉटेलमध्ये गेलेले असताना संशयित दीपक कपिले, दत्ता आंधळे या संशयितांनी रोहित गोरडे या शिवीगाळ करत लाकडी दांड्यानं डोक्यावर मारून गंभीर जखमी केलं. वरिष्ठ निरीक्षक संतोष नरुडे पुढील तपास करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.